नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाबाबतीत आला आहे महाअंदाज. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाबाबतीत आला आहे महाअंदाज. मग ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाबाबतीतचा महाअंदाज काय आहे? या महाअंदाजाचा महापरिणाम काय देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावावरती होणार का? यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाबाबतीत आला आहे महाअंदाज. मग ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाबाबतीतचा महाअंदाज काय आहे? याचा महापरिणाम देशांतर्गत बाजारातील सोयाबीनच्या भावावरती कसा होणार? आणि लाख मोलाचा सवाल का यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार मग वाढणार की मग घटणार? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाणार आहे. तत्पूर्वी ब्राझीलमध्ये सोयाबीन उत्पादनाचा अंदाज काय आलाय ते बघणं गरजेचे. तर बघा मित्रांनो, ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाबाबतीतचा जो अंदाज आलाय तो अंदाज आपल्यासाठी अनुकूल आहे. जो लेटेस्ट अहवाल प्रकाशित झालाय त्यानुसार ब्राझीलचे सोयाबीन उत्पादन पहिले म्हटले गेलं की बाबा 1600 लाख टनांच्या वर होईल, पण जो महा अंदाज आलाय त्यानुसार ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन आता 1530 ते 1590 लाख टनांच्या आसपास स्थिरावणार आहे. म्हणजे अपेक्षेपेक्षा ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन कमी होणार आहे. आणि ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन कमी होणार म्हटलं की जागतिक व देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाला आधार मिळणार.
या आधाराचा पडसाद म्हणून जागतिक सोयाबीन भावामध्ये तुम्हाला जवळपास 4% तेजी दिसली. आणखीन तेजी येण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्हाला समजलं की हा अंदाज काय सांगतोय की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात आता चांगली तेजी येण्यासाठी परिस्थिती अनुकूल होत आहे. पण यामध्ये बाजारभाव 5,500 6,000 होईल अशी शक्यता सोडून द्या. बाजारभाव 4,800 पार जाईल आणि फार फार तर 5,000. आणि हाच तो टप्पा हे या ठिकाणी की ज्या ठिकाणी आपल्या सोयाबीनची विक्री करायची, म्हणून 4,800च्या भावावर 50% विक्री करा आणि 5,000च्या भावावरती आपण उरलं सुरलं सोयाबीन विकलं तर आपला होईल 100% फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारात आता काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूबच्या शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.